जिजाऊ रथ यात्रेचे उमरखेड शहरात दणदणीत स्वागत. मुस्लिम समाजासह महिलांचा प्रचंड सहभाग. जय जिजाऊ जय शिवराय च्या घोषणेने औदुंबर नगरी दुमदुमली. प्रतिनिधी उमरखेड. मराठा सेवा संघाच्या वतीने देशभरात आणि अलीकडे महाराष्ट्रात जातीत धार्मिक तेढ वाढत असल्यामुळे प्रबोधनाची पेरणी करण्याच्या उद्देशाने समता, बंधुता, स्नेह वाढवण्यासाठी संत पुरुषांचे विचार समाजात रुजावे, जाती धर्माच्या भिंती तोडून मानवता हा धर्म मानावा या उद्देशाने जिजाऊ रथ यात्रा प्रेमाचा आणि एकीचा संदेश देत संपूर्ण महाराष्ट्रभर जात. भोसलेगडी वेरूळ ते लाल महाल पुणे येथून बहुजन समाजाला जोडण्याच्या उद्देशाने ही रथयात्रा विदर्भाच्या उमरखेड तालुक्यात काल रात्री आठ वाजता नाग चौक येथे पोहोचल्यावर त्या ठिकाणी बहुजन समाजातील व सर्व सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, विशेषतः मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये जिजाऊ रथयात्रेचे स्वागत केले. मराठा सेवा संघ व तेहतीस कक्षासह उमरखेड शहरातील सर्वच बहुजनवादी सामाजिक संघटनेने पदाधिकारी तथा जिजाऊ ब्रिगेडच्या मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी फटाक्याच्या आतिषबाजीने व ढोल पथकाच्या वाद्याने जिजाऊ रथयात्रेचे स्वागत करण्यात आले. नाग चौकापासून बस स्टँड, माहेश्वरी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना माल्यार्पण करून या जिजाऊ रथ यात्रेचे सभेमध्ये रूपांतर जिजाऊ सांस्कृतिक भवन येथील प्रांगणात झाले. यावेळी विचारपीठावर प्राचार्य अर्जुन तनपुरे, माजी प्रदेश कार्याध्यक्ष तथा ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर गजानन पारधी, प्रदेश कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड मंगीलाल चोपडा, मराठा सेवा संघ हरियाणा केंद्र कार्यकारिणी सदस्य शाहीर पाटील, उमाकांत उफाडे, प्रदेश संघटक संभाजी ब्रिगेड विभागीय अध्यक्ष दिगंबर जगताप, जिल्हाध्यक्ष सुरेश कदम, जिजाऊ ब्रिगेड प्रदेश अध्यक्ष सहसचिव सरोज देशमुख उपस्थित होत्या. या सभेत मार्गदर्शन करताना प्राचार्य अर्जुन तनपुरे यांनी मराठा सेवा संघाची भूमिका स्पष्ट केली. मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडकर यांच्या प्रेरणेतून बहुजन समाजातील मराठा जोडो अभियानातील ही रथयात्रा कशासाठी व का याचे विविध उदाहरण देऊन शिक्षण संस्था हस्तगत करून मराठा सेवा संघाच्या चळवळीमुळे हजारो डॉक्टर, इंजिनियरसह प्रशासकीय अधिकारी चळवळीच्या विचाराने तयार झाले. मराठासह इतर समाजाला जोडणे आवश्यक असून जैन समाजाने घेतलेल्या ठरावाचेही त्यांनी उदाहरण देऊन अभिनंदन केले. अल्पसंख्याकांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश कदम यांनी तर संचलन आनंद देशमुख तर आभार शिवाजीराव वानखेडे यांनी मानले. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात विविध समाजातील संघटनेचे पदाधिकारी व जिजाऊ व शिवभक्त तसेच मराठा सेवा संघाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित.